कचरू गायकवाड, सौ रुपाली भाऊसाहेब पवार, सर्व ग्रामपंचायत सदस्य या सर्व मान्यवरांच्या हस्ते आजच्या या ग्रामपंचायत कार्यालयाचं ध्वज ध्वजारोहण व ध्वजस्तंभाचं पूजन होणार आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण ध्वजारोहण व ध्वजस्तंभाच्या पूजनासाठी ध्वजस्तंभाजवळ यायचे आहे. आज आपल्या स्वतंत्र भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत.
प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तरव्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढत निळवंडे गावातील सरपंच सौ शशिकला पवार यांच्या शुभ हस्ते ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, स्वर्गवासी भाऊसाहेब संतुजी थोरात विद्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व कानिफनाथ वस्ती शाळा निळवंडे या सर्व ठिकाणी ध्वजारोहण समारंभ संपन्न झाला. यावेळी उपसरपंच भाऊसाहेब आहेर, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजीबाबा आहेर, तलाठी वर्षा माळे, ग्रामसेवक कविता आमरे, कर्मचारी दीपक खैरे, अमोल पवार, ऑपरेटर भारती पवार, शाळा कमिटी अध्यक्ष Prakash Pawar, doctor Sharad Bagul, major Dattatray Pawar, major Prakash Pawar, major Sambhaji Pacharne, major Machhindra Pawar, major Lahanu Pawar, captain Anil Pawar, जिल्हा परिषद शालेय समिती अध्यक्ष दत्ताभाऊ आहेर, तंटामुक्ती उपाध्यक्ष राजेंद्र वारे, प्रतीक उकिरडे, सुनील पवार, सदस्य सौ सुनीता भुसारी, श्रीमती सुनीता गायकवाड, रुपाली पवार, ताराबाई केरे, विकास पवार, प्रभाकर पवार, दीपक पवार, सौ सुनंदा पवार, अथर्व जोशी, भास्कर उकिरडे, हर्षद भुसारी, गणेश भुसारी, बालम केरे, गौरव पवार, गणेश पवार, अश्विनी पवार, निखिल बिडवे. तसेच सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमॅन, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी, शिक्षक, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.